स्वाभिमानी जोगी जमात गोसावी समाज संघटनेचे अध्यक्ष उदयदादा दिनकर घाडगे व पोलिसात आंदोलनावेळी झालेले वादविवाद विषय राजगुरुनगर पुणे येथे गोसावी समाजातील दोन चिमुकल्या बहिणी दुर्वा व कार्तिकी सुनील मकवाने यांचे लैंगिक शोषण करून हत्या केल्याचे निषेधार्थ महोदयवरील अनुसरून मी उदयदादा दिनकर घाडगे आपणास पूर्ण गोसावी समाजाच्या वतीने निवेदन करतो की दिनांक बावीस बारा दोन हजार चोवीस रोजी राजगुरुनगर पुणे येथे गोसावी समाजाच्या दोन चिमुकल्या सख्या बहिणी दुर्वा सुनील मकवाने व वयवर्ष आठ व कार्तिकी सुनील मकवाने वयवर्ष नऊ यांचे लैंगिक शोषण करून हत्या करण्यात आली होती सदर या घटनेचा निषेध म्हणून आमचा गोसावी समाज राजगुरुनगर पुणे येथील शिरवली टोल नागा येथे दिनांक तीन एक दोन हजार पंचवीस रोजी तीव्र स्वरूपात जाहीर निषेध करणार आहे यात गोसावी समाजातील विविध संघटना समाजातील कार्यकर्ते व पदाधिकारी समस्त गोसावी समाज एकत्र राहून तीव्र निषेध करणार आहे याची नोंद असावी आमच्या प्रामुख्याने काही मागण्या आहेत त्या पुढीलप्रमाणे सदर घटनेचे पूर्ण सत्य महाराष्ट्रापुढे आले पाहिजे सदर हा गुन्हा जलदगतीने फास्ट ट्रॅक कोर्टात चालून आरोपीला फाशी झाली पाहिजे सदर हा गुन्हा चालण्यासाठी महाराष्ट्र सरकारने सरकारी ॲडव्होकेट उज्ज्वल निकम यांची निवड केली पाहिजे पीडित कुटुंबाला महाराष्ट्र सरकारकडून आर्थिक मदत जाहीर करावी तरी आम्ही आपणाकडे पूर्ण समाजाच्या वतीने निवेदन करतो की दिनांक तीन एक दोन हजार पंचवीस रोजी राजगुरुनगर पुणे येथील शिरवली टोल नाका येथे गोसावी समाजाबरोबर जाहीर निषेध करणार आहोत मोर्चामध्ये सहभागी होणाऱ्यांची नावे खालीलप्रमाणे पांडुरंग भगवान गाडगे ताकारी तानाजी शंकर गोसावी मिरज कालिदास राजाराम राज गाडगे ताकारी शिवाजी गोसावी सर बुधगाव राजकुमार गाडगे माधोनगर अनिल जाधव माधवनगर संतोष गाडगे सातारा निवास गाडगे वाई भोपाळ गाडगे सातारा दीपक गाडगे पुणे भौरीवस्ती संदीप भोपाल गोसावी बुधगाव किरण गार गाडगे वाई भवन गाडगे माधवनगर अप्पासु जाधव सर जुळेवाडी जयराम कालिदास गाडगे ताकारी शहाजीराव गाडगे मिरज बापूसो गोसावी इच्चलगंजी रमेश जाधव पटेल कवटे एकंद दिलीप जाधव इच्चलकरंजी बाबू जाधव कराड कोए शंकर गाडगे सोलापूर सुरेश गोसावी निपाणी केशव जाधव कोटेकंद रतनपडिया जयसिंगपूर नितीनबाई जयसिंगपूर विलासमाई मिरज गणेश गोसावी बेडक कृष्णा जाधव हिप्परगा हनुमंत जाधव सांगवी सुभाष गाडगे अक्कलकोट अप्पासो कावे शे शेळगी शे, अनिल अशोक गोसावी मिरज विनोद गोसावी बाला इचलगंजी दीपक जाधव तासगाव संतोष गाडगे पलूस गोपाल पवार धारवाड कर्नाटक सुब्राव माई हेरेगिरी क्रॉस कर्नाटक संतोष गोसावी खागळ गोवा किशोर गोसावी वारणाकोर् किरण विलास गोसावी शिराळा राजू लक्ष्मण गोसावी जयसिंगपूर अजय बाजीराव गोसावी रत्नागिरी सरदार राजाराम गोसावी रत्नागिरी दीपक गाडगे कवटेकंद धनराज जाधव कवटेकंद विनोद सुविनास पवार कवटेकंद अमर मधु जाधव कवटेकंद लक्ष्मण दशरथ जाधव कवटेकंद भारत सुजीर पवार कवटेकंद लहू परशुराम गोसावी गो बुधगाव सुनील जाधव कौटेकंद केशव जाधव कौटेकंद अजय जाधव कोकरूड नेताजी गोसावी बेड तुकाराम जाधव हिप्परगा विष्णुपटू जाधव हिप्परगा अरकास मकवाणी कागल विशाल माई इचलगंजी राजेश गोसावी इचल गंजी, सागर जाधव इचलगंजी विरु नागेश पडियार महिषा विकास प्रकाश गोसावी म्हषा राजगुरुनगर पुणे येथे आमच्या समाजातील दोन संख्या बहिणीची अमानुष हत्या त्यांचे लैंगिक शोषण करून अमाणूस हत्या झाल्या प्रकरणाबाबत गोसावी समाजातून सर्वात प्रथम मी तेथे ते जाऊन सत्तावीस बारा दोन हजार चोवीस रोजी या प्रकरणाला वाच्यतापूर्ण रस्ता रोखा रो सुरू केला त्यावेळी महाराष्ट्र विधान परिषदेचे सभापती उपसभापती निलमताई बोरे यांनी तेथे ते येऊन आम्हाला सदर घटना हा फास्ट ट्रॅक कोर्टात चालवली जाईल आरोपीला फाशी होईल व सदर या पूर्ण प्रकरणात मान्य उज्ज्वल निकम ॲडव्होकेट यांची नियुक्ती होईल व पीडित कुटुंबाला आर्थिक निधी दिला जाईल पण असे तरी एकंदरीत चित्र दिसत नाही आणि त्यात जो आरोपी धरलेला आहे तो सुद्धा पश्चिम महाराष्ट्राचा परप्रांती असून त्याचा आम्हाला एकच आहे की हे स्वरूप कुठतरी चुकीच्या दिशेने चाललेलं आहे आम्हाला आमच्या पुढं सत्य आणलेलं जात नाही करणार कोण आणि दाखवलं कोणाला जात हेच कळना ना नेमका तोच आरोपी आहे का हे पण कळ ना याच्यासाठी आम्ही या घटनेचा तीव्र निषेध म्हणून दिनांक तीन एक दोन हजार पंचवीस रोजी शिरवडी राजगुरुनगर टोल नाका येते हजारोच्या संख्येने गोसावी समाज रस्ता रोको करून तीव्र स्वरूपाचे आंदोलन करणार आहोत आणि या तीव्र स्वरूप आंदोलनाबाबत जे काही निषेधात होईल किंवा अनुचित प्रकार घडेल त्याला महाराष्ट्र सरकार हेच जर जबाबदार राहील आणि तरी सुद्धा आमचं ऐकलं नाही तर मुंबई मंत्रालयापुढे पूर्ण समाज जाऊ या मंत्री गृहमंत्री यांना बाहेर निघायचं अवघड करू आमच्यावर कितीही गुन्हे दाखल करा मग तुम्ही आम्हाला क्रिमिनल म्हणून ठरवा पण आमच्या लहान मुलींना दिल्याशिवाय आमचा गोसावी समाजामागे हटणार नाही आणि मी माझ्या गोसावी समाजाला जाहीर आवाहन करतो की दिनांक तीन एक दोन हजार पंचवीस रोजी आपण हजारोच्या संख्येने येऊन सदर या पीडित कुटुंब आपल्या समाजाच्या पीडित कुटुंबाला ન્યાય દેના કામ करावे